श्री क्षेत्र शनी शिंगणापूरनंतर आता शिर्डी साई संस्थांच्या नावाशी साधर्म्य असलेली बनावट वेबसाईट बनवून भाविकांची आर्थिक फसवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला याप्रकरणी साईबाबा संस्थांना स्वतः पुढाकार घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी भाविकांनी केली आहे साई दर्शनासाठी वर्षाकाठी कोट्यवधी तर दररोज हजारो भाविक शिर्डीमध्ये येतात अनेक भाविक वास्तव्यासाठी साईबाबा संस्थांच्या निवासाला प्राधान्य देतात असुविधा टाळण्यासाठी भाविक शक्यतो साई संस्थांच्या ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन रूम बुकिंग करतात मात्र याचाच गैरफायदा काही अपप्रवृत्तींनी घेतला असून साई संस्थान भक्तनिवासाच्या नावानं बनावट वेबसाईट बनवण्यात आल्याचं समोर आलं या वेबसाईटच्या माध्यमातून भाविकांची आर्थिक फसवणूक केली जात असल्याच्या तक्रारी वाढल्या कर्नाटक राज्यातील रामू जाधव हो या भाविकासोबत असाच फसवणुकीचा प्रकार घडला नाम क्या है आप कहा से है आप से और आपके साथ क्या हुआ है मेरा नाम रामू मुनिया जाधव आहे मैं गुलबर्गा आया हूँ ऑनलाइन पेमेंट किया हमारा बच्चा का बर्थडे इक्कीस सौ रुपया ऑनलाइन पेमेंट किया है वो रिटर्न फोन नहीं उठा रहा है और क्या चीज के लिए आपने बुकिंग किया था और यहाँ आके क्या पता चला आपको हम हमारे नाती का बर्थडे है करके आए थे उसके लिए बुक किए थे दो रूम और आने के बाद देख रहे सुबह से फोन लगा रहे फोन और रिसीव नहीं कर रहा है शाही संस्थान के काउंटर पे जब आप आए वहाँ पे आपको क्या पता चला ये फेक है करके तो फोन ही रिसीव नहीं कर रहा है वो ऐसा हुआ तो कैसा फिर दोबारा कोई भक्त लोग आ नहीं सकते इधर प्रशासन ने क्या इसके ऊपर संस्था ने भी और प्रशासन ने भी क्या कार्रवाई करना चाहिए उसके ऊपर ऐसा दूसरे के साथ ऐसा धोखाधड़ी नहीं होना चाहिए ऐसा मंदिर की जगह ऐसा हुआ तो दूसरा लोग का भरोसा उठ जाएगा रामू जाधव यांच्या नातवाचा वाढदिवस असल्यानं ते कुटुंबासह साई दर्शनाला शिर्डीकडे निघाले त्यांच्या मुलानं वास्तव्यासाठी गुगलवर जाऊन शिर्डी भक्तनिवास सर्च केल्यानंतर साई संस्थान भक्तनिवास नावानं एक वेबसाईट निदर्शनास आली साई संस्थानची अधिकृत वेबसाईट समजून त्यानं रूम बुकिंगसाठी विचारणा केली असता त्याला व्हॉट्सअपवर एक स्कॅनर आलं त्यावर पेमेंट केल्यानंतर संबंधितांना तुम्ही भक्तनिवासाच्या काउंटरवर आल्यावर पावती देतो असं सांगितलं मात्र ज्यावेळी जाधव कुटुंब शिर्डीमध्ये साई संस्थानच्या भक्तनिवासात पोहोचलं तेव्हा आपल्या नावे बुकिंगच नसल्याचं उघड झालं गोंधळलेल्या जाधव यांना साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी धीर देत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर साईभक्तांची ऑनलाइन फसवणूक झाल्याचा जा प्रकार समोर आला याविषयी साई भक्त रामू जाधव यांच्या सुन्यानं अधिक सांगितलं का बुकिंग था क्या, क्या क्या हमारे नाम का बुकिंग नहीं था और जो ऑनलाइन हमने सर्च किए थे वो सेम साई श्री साई भक्ति निवास करके था लेकिन जब भी हम लोग यहाँ पे आए तो पता चला कि वो फ्रॉड है यही नाम का ये स्कॅम से हमारा टू थाउजेंड वन हंड्रेड कट हो गया है फिर तो यहाँ पे आके पता चला कि वो स्कैम था वो फ्रॉड था तो यहाँ के लोगों ने हमारी हेल्प की अच्छा क्या प्रशासन से भी क्या मांग आप करना चाहेंगे इसे। तो ये जो भी है ये बंद कर होना चाहिए और तो उसको जल्द से जल्द पकड़ लो प्लीज और जो भी हमारा रिफंड है वो मिल जाना चाहिए आपके जैसे दूसरों सही भक्तों के भी साथ ऐसा ना हो हाँ। इसके लिए क्या प्लीज सब लोग अलर्ट रहो ऐसा ना हो पहले इंक्वायरी करो पहले पूछताछ करो फिर पेमेंट कीजिए जब वो वेबसाइट वेबसाइट पे आ, आपके लोगों ने लॉग इन किया तो वहाँ पे क्या लिख के आया था स्कैनर आया था क्या आया था क्या था? नहीं हाँ स्कैनर तो आया ही था और नाम भी सेम जो ये आश्रम का नाम है वही नाम सेम नाम आया था और अभी जब उसको हम लोग आज बुकिंग के लिए फोन कर रहे थे वो फोन नहीं उठा रहा है उल्टा सामने से बोल रहे कि और नौ सौ डालो फिर बाकी का पेमेंट रिटर्न करते ऐसा बोल रहे हैं बनावट वेबसाईटच्या माध्यमातून या अगोदरही अनेक साई भक्तांची रूम बुकिंग देणगी आणि दर्शनाच्या नावानं फसवणूक झाल्याची माहिती समोर आली आहे साईबाबा संस्थाननं या सगळ्या प्रकाराची गांभीर्यानं दखल घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी साई भक्तांमधून मा होत आहे शिर्डी साईबाबा संस्थान यांच्याकडून आम्हाला एक पत्र प्राप्त झाले आहे त्यामध्ये अशी तक्रार आहे की नामसाधर्मी म्हणजे ऑनलाईन डॉट साई डॉट ओ आर जी डॉट इन ही जी संस्थांची वेबसाईट आहे या संस्थांच्या वेबसाईटशी नामसाधर्म्य असणाऱ्या वेबसाईट जसं की एक यामध्ये तक्रारीमध्ये लिहिलेलं आहे साई आश्रम भक्तीनिवास डॉट कॉम या वेबसाईटवर म्हणजे ही फेक वेबसाईट आहे याच्यावर ऑनलाईन भक्तनिवासच्या बुकिंगसाठी ती दिसते बुकिंगसाठी गेल्यानंतर आपण ऑनलाईन सर्च केल्यानंतर आणि तेथे नामसाधर्म्य असल्यामुळे त्यात लोकं जातात बुकिंग करतात आणि त्या अनुषंगाने त्यांना भक्त निवासमध्ये कोणतीही रूम मिळत नाही तसं जर फेक वेबसाईट आहे या अनुषंगाने संस्थानला साहेबराव उत्तमराव भोसले नांदेड यांची तक्रार प्राप्त झालेली आहे तरी संबंधित या तक्रारीबाबत संस्थान यांनी आम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे तर अशा प्रकारच्या फेक वेबसाईटवर कोणीही बुकिंग करू नये जी संस्थानची ऑफिशियल वेबसाईट आहे ऑनलाईन डॉट साई डॉट ओ आर जी डॉट इन याच्यावरच जाऊन तुमच्या बुकिंग कराव्या आणि सदर जी फेक वेबसाईट आहे या अनुषंगाने आम्ही सायबर पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांलाही फॉरवर्ड करणार आहोत तसेच या अनुषंगाने या याच्यात ज्यांनी ज्यांनी पैसे ज्या ज्या नंबरवर स्वीकारले गेलेले आहेत त्या अनुषंगाने पुढील तपास करून यात गुन्हा दाखल करून अधिकची कारवाई करण्यात येणार आहे माझ्यातर्फे आपल्या सर्व साई भक्तांना हेच आवाहन करण्यात येत आहे की ऑफिशियल वेबसाईटवरच तुमचं बुकिंग करा इतर नाम साधरम्या असलेली कुठलीही वेबसाईट असेल तर शिर्डी पोलीस स्टेशन किंवा अहिल्यानगर पोलीस यांच्याशी संपर्क साधावा धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एसएम मीडिया शिर्डी